नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल mpsc girl. मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण psi या पदाबद्दल संपूर्ण सविस्तररित्या माहिती बघितलेली आहे. म्हणजे नक्की psi कशा पद्धतीने त्यांची निवड होते, त्यानंतर बुकलिस्ट असेल, सिलेबस असेल, एक्झामचा पॅटर्न काय आहे, किती गुणांची एक्झाम असते, सोबत मैदानी चाचणी असेल, मेडिकल टेस्ट असेल, त्यासोबतच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर आहे बघा तुमची म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर जी ट्रेनिंग होते नाशिकला, त्या ट्रेनिंगमध्ये नक्की काय काय असतं, कशा पद्धतीने तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी फॉलो करावं लागतं, सगळ्याच गोष्टी आपण डिटेल डिस्कस केलेल्या आहेत. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत, अगदी शून्यातून सुरुवात कशी करू, म्हणजे मला काहीच माहिती नाहीये, psi पद नक्की काय हे सुद्धा माहीत नसेल तर बघा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की अगदी शून्यातून तयारी कशी करावी, तो जर तुम्ही बघितला तर तुमचे सगळे डाऊट्स त्या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. मग या सगळ्या व्हिडिओच्या लिंक कुठे मिळतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये एक psi information म्हणून प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये बघा सोळा ते सतरा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये पी एस आयची सगळीच इन्फॉर्मेशन आहे, प्रमोशन असेल, सगळ्याच गोष्टी आहेत. आणि सोबतच मित्रांनो याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी सगळ्या लिंक ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जो तुमचा डाऊट असेल तो व्हिडिओ बघून क्लिअर करू शकता. तर मित्रांनो त्याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मला रिप्लाय आलेले होते मुलांचे की नक्की पी एस आयचा पेपर कसा असतो. आता बघा जे जुने विद्यार्थी आहेत, आता जे continue P Y Q analysis वगैरे करतात, पेपर सोडवतात, टेस्ट सिरीज सोडवतात, आता त्यांना माहीत झालेलं आहे, ते त्याच्यात उतरलेले आहेत त्या क्षेत्रात, त्यामुळे त्यांना माहीत असतं की पेपर कसा आहे. मात्र जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांची कुठेतरी आता डिग्री कंप्लीट झाली असेल किंवा लास्ट इयरला असाल आणि आता तुम्ही ठरवलेलं आहे की यस आपल्यालाही पी एस आयचं प्रिपरेशन करायचं आहे, तर मित्रांनो आज एक बघा मागील व्हिडिओमध्ये आपण सगळीच माहिती बघितलेली आहे, पण पेपर नक्की कसा असतो तो आपण डिस्कस केलेला नव्हता. तर आपण दोन हजार तेवीसला जो पेपर झालेला आहे त्या म्हणजे तो पेपर कशा पद्धतीने होता हेही बघणार आहोत, कोणकोणते विषय आहेत, प्रश्न कशा पद्धतीने येतात हे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे आणि स्क्रीनवरती पेपर सुद्धा तुम्हाला मी दोन हजार तेवीसचा दाखवणार आहे. या व्हिडिओ नंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा डाऊट जो आहे तो राहणार नाही, फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून कोणत्याच प्रकारची शंका तुमच्या मनात राहायला नको. चला तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बघा psi पद नक्की काय, तर बघा पी एस आयचा फुल फॉर्म आहे पोलीस सब इन्स्पेक्टर, ज्यालाच मराठीमध्ये आपण पोलीस उपनिरीक्षक असे पण म्हणतो. मग एक्झाम कोण घेतं तर एम पी एस सीच्या मार्फत. एम पी एस सी काय आहे तर एक महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, म्हणजे एक आयोग आहे, त्या आयोगाच्या मार्फत गट ब आणि गट क संयुक्त पूर्वपरीक्षा घेतली जाते, त्यानंतर मुख्य परीक्षा, नंतर मैदानी चाचणी आणि मुलाखत, हे चार टप्पे पार केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची निवड जी आहे ती psi पदी होत असते. मग त्याचा जो पहिला टप्पा आहे पूर्वपरीक्षा, तर मित्रांनो पूर्वपरीक्षा ही आपली असते शंभर गुणांची.
म्हणजे शंभर प्रश्न विचारले जातील आणि त्याकरिता शंभर गुण दिले जातील. मग विषय कोणकोणते आहेत तर बघा, त्यामध्ये तुम्हाला आहे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आहे, चालू घडामोडी, त्यानंतर अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान, हे सगळे आठ विषय असतात तुम्हाला पूर्वपरीक्षेला. आणि पूर्वपरीक्षेला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा लागू असते. ओके, तुमचा जो पेपर आहे वरती एक प्रश्न, खाली चार पर्याय, एमसीक्यूज पॅटर्न, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा तुमचा पेपर असतो. मग पेपर कशा पद्धतीने असतो? आता हे आठ विषय तुम्ही बघितले, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, या आठ विषयावरती नक्की कुठे कुठे फोकस करायचा, कोणत्या टॉपिकवरती वारंवार प्रश्न येतात, हे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, आता दोन हजार तेवीसचा पेपर तुमच्या समोर आहे. दोन हजार तेवीसचा पेपरचा ए सेट आहे बघा हा. जर तुम्हाला याची पीडीएफ हवी असेल तर आपला ग्रुप आहे, ओके, आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे किंवा तुम्ही मला पर्सनली इंस्टाग्रामवरती जरी मेसेज केला तरी मी त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर मित्रांनो बघा, आपला ग्रुप जॉईन करण्याचा फायदा असेल की त्या ठिकाणी तुम्हाला करंट अफेअर रिलेटेड किंवा आपल्या चॅनलचे जे काही नवीन नवीन अपडेट येतात त्याचे लिंक्स वगैरे असेल, फ्री स्टडी मटेरियल असेल, सगळ्याच गोष्टी तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे. तर बघा, पहिला तुमचा क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आता हे इतिहासाचे प्रश्न सुरू झाले. अगोदर मी बघा जो पेपर आहे तो सांगण्यापूर्वी एकदा आपण गुणांचं डिस्ट्रीब्युशन बघूया, म्हणजे तुमचा डाऊट क्लिअर होईल. तर बघा, दोन हजार तेवीसला म्हणजे असं नाही की फक्त तेवीसलाच, इथून पुढचा जो काही पॅटर्न असणार आहे, जे आठ विषय आहेत इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, ते याचं म्हणजे गुणांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे. तर बघा, जो पहिला विषय आहे तुमचा इतिहास, इतिहासाला तुम्हाला दहा प्रश्न कंपल्सरी विचारले जातात. मग ते दहा प्रश्न कशातून येतात, काय येतात ते पुढे मी सांगणार आहे. इतिहासाला दहा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर भूगोलला सुद्धा दहा प्रश्न विचारले जातात. इतिहास भूगोलला दहा दहा प्रश्न आहेत. गणित बुद्धिमत्ताला सुद्धा दहा दहा प्रश्न विचारले जातात. मॅथला आपण टोटल वीस प्रश्न पकडायचे आहेत. आणि त्यानंतर हे बाकीचे जी एसचे सब्जेक्ट आहेत, म्हणजे त्यामध्ये पॉलिटी म्हणजे राज्यशास्त्र, त्याला पंधरा प्रश्न विचारले जातील. अर्थशास्त्राला पंधरा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा, सामान्य विज्ञान या विषयाला पण पंधरा प्रश्न विचारले जातात आणि चालू घडामोडीला सुद्धा पंधरा प्रश्न विचारले जातात. म्हणजे बघा, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी या चार विषयाला साठ प्रश्न टोटल आपण पकडायचे आहेत, म्हणजे पंधरा चौक साठ. आणि त्यानंतर आहे इतिहास, भूगोल आणि अंकगणित बुद्धिमत्ता, याला दहा दहा प्रश्न म्हणजे चाळीस प्रश्न. अशा पद्धतीने तुमचं अगोदर गुणांचं त्या ठिकाणी विभाजन केलेलं असतं, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. मग आता आपण दोन हजार तेवीसचा जर पेपर बघितला तर बघा, पहिला प्रश्न सुरू होतो इतिहासापासून. म्हणजे आपल्याला लक्षात येईल आता तुम्हाला सगळ्यांना की पहिले दहा प्रश्न इतिहासावर असणार आहेत. तर बघा, पहिलाच प्रश्न इथे दिलेला आहे की नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल अँड असोसिएशन ही कामगार संघटना स्थापन करीत असताना त्यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचं सहकार्य मिळालं होतं? आता आपण सगळं डिटेल या ठिकाणी डिस्कस करणार नाही, कारण मी अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करत आहे की तुम्हाला हा सिलेबस काहीच माहिती नाहीये, फक्त पेपर कसा आहे हेच आपण डिस्कस करत आहोत. त्यामुळे थोडंसं वरती वरती आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत, जास्त डिटेलमध्ये सिलेबसमध्ये जाणार नाहीत. आपल्याला इथे पेपर डिस्कशन करायचं नाहीये. ओके, तर बघा पहिले दहा प्रश्न आहेत इतिहासाचे. आता इथे काय विचारलंय, नारायण नारायण मेघाजी लोखंडे यांनी जी बॉम्बे मिल असोसिएशन स्थापन केली आहे त्यामध्ये त्यांना कोणत्या व्यक्तींनी सहकार्य केलं. आता यावरून त्यानंतर सेकंड क्वेश्चन, अगोदर मी तुम्हाला सगळे क्वेश्चन दाखवणार आहे आणि नंतर सांगणार आहे की कशा पद्धतीने कोणकोणते टॉपिक असतात, कुठून प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर आहे प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणते विधानं बरोबर आहेत. बघा तिसरा तुमचा चौथा प्रश्न आहे या ठिकाणी, सॉरी दुसरा प्रश्न बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये शिंदे आणि निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता असं कुणी म्हटले, कोणत्या गव्हर्नर जनरलनी म्हटलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे चौथा की हिंदू महासभेच्या संदर्भातील पुढीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे. तुमचा आठ पाचवा प्रश्न आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावात उठावाच्या वेळी इंग्रजांच्या कोणत्या कर्तबगार सेनान्यांनी काय केलेलं आहे, महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यानंतर आहे अठराशे पंच्याहत्तर मधील शेतकऱ्यांचं उठाव जे आहेत ते कोणकोणत्या भागामध्ये झाले. सातवा आहे की क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी म्हणजे आंदोलनामध्ये भाग घेतला होता. आठवा प्रश्न आहे की एकोणावीसशे एकोणावीस मध्ये ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा केल्या, त्याचे कारण काय आहे. नववा प्रश्न आहे की डॅश डॅश यांनी स्वदेशी चळवळीचा श्रीगणेशा करून खादीचा पोशाख पासून बघा घालून अठराशे सत्याहत्तर मधील दिल्ली दरबारामध्ये हजेरी लावली. आणि दहावा प्रश्न आहे की राष्ट्रीय सभेचे अधिवेशन आणि ठिकाणं. मग आता यावरून काय लक्षात येतं, आता अगोदर फास्ट का वाचून दाखवलं तर बघा इतिहासाचे जे दहा प्रश्न आहेत त्यामध्ये प्रश्न विचारतात कशावरती, तर पहिला आहे समाजसुधारक. आता समाजसुधारकामध्ये महात्मा फुले आहे, सावित्रीबाई फुले आहे, नाना शंकरशेठ आहे, बाळशास्त्री जांभेकर आहेत. तर हे शा जे काही आंबेडकर आहेत हे सगळे समाजसुधारक तुम्हाला अभ्यासायचे असतात. त्या समाजसुधारकांवरती बघा तुम्ही जर जे सगळे गाठाचं बुक जे आहे, आता बुक लिस्ट कोणती आहे काय हे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील तर ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये जायचं आहे, ती सगळी book list proper book list मी सांगितलेली आहे, त्याच्या बाहेर तुम्हाला काही करायचं नाही. मग मित्रांनो आता बघा आता इतिहास आहे, आता हे जे समाजसुधारक दिलेले आहेत हे समाजसुधारक जरी तुम्ही परफेक्ट केले तर तुमचे या ठिकाणी दहा पैकी तीन ते चार प्रश्न टॅकल होतात. आता म्हणजे समाजसुधारकांवरती जर फिक्स बघितले तर दोन प्रश्न आपल्याला फिक्स दरवर्षी दिसतात. मग बघा ह्या वर्षी पहिलाच प्रश्न नारायण मेघाजी लोखंडेवरती आहे. प्रश्न कशा पद्धतीने येतात तर आता नारायण मे एखादे आता या ठिकाणी हेच नाही की नारायण मेघाजी लोखंडेवरती आलाय, नेक्स्ट टाइम काय होईल अदर एखादे समाजसुधारक असतील त्यांनी स्थापन केलेल्या संस्था संघटना. आता लक्षात काय काय ठेवायचं, एखादा समाजसुधारक असेल त्या समाजसुधारकांनी कोणकोणत्या संस्था संघटना स्थापन केलेल्या आहेत, त्यानंतर त्याची स्थापना कधी झाली, कुठे झाली, त्यांना कुणी कुणी सहकार्य केलं, त्या व्यक्तींचे नावं असतील, अशा पद्धतीने त्या अँगलने तुम्हाला अभ्यास करायचा असतो. त्यानंतर बघा आता प्रार्थना समाजाबद्दल इथे विचारलेलं आहे. आता अगोदर बघा मानव धर्म सभा आहे, प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज, त्यानंतर समाज सत्यशोधक समाज आहे महात्मा फुले यांचा, यांचा अभ्यास आर्य समाज असेल, ह्या सगळ्या समाजाचा जरी अभ्यास केला दरवर्षी एक प्रश्न तुम्हाला त्याच्यावरती दिसणार. तर प्रश्न काय येणार की त्यामध्ये कुणाकुणाचा सहभाग होता, किंवा मग त्यांचं जे मुखपत्र आहे प्रार्थना समाजाचं सुबोध पत्रिका होतं, त्यानंतर अंबालहरी वगैरे कुणाचं होतं तर याचं होतं सत्यशोधक समाजाचं. अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न बनतात. मग हे समाज जे आहेत प्रार्थना, आर्य समाज, सत्यशोधक समाज, दरवर्षी तुम्हाला प्रश्न दिसणार. दोन हजार तेवीसचाच नाही तर बावीसचा पेपर बघा, एकवीसचा बघा, तुम्हाला लक्षात येईल की प्रश्न कुठे बनतात. त्यानंतर बघा अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल. आता इथे काय दिलेलं आहे हिंदू महासभा. आता हिंदू महासभा दिले म्हणजे आपल्याला एक लक्षात येतं की संस्था संघटना ज्या स्थापन झालेल्या आहेत त्यावरती प्रश्न आहेत की त्यामध्ये कुणी कुणी सहकार्य केलं, त्याची स्थापना काय झाली, स्थापना करण्याचा उद्देश काय होता, अशा अँगलने प्रश्न आपल्याला इतिहासामध्ये विचारले जातात. अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल, मग आपल्या इकडे कुठे कुठे उठाव झालेले आहेत, तिथे नेतृत्व कुणी केलं, आपल्या साईडने कुणी नेतृत्व केलं, ब्रिटिश अधिकारी कोण कोण होते, ते कुणी तो उठाव दडपून टाकला, कोणत्या भागात झालेला होता. त्यानंतर त्याच्यामध्ये जर काही वेगळं वैशिष्ट्य असेल जसं की नागपूरचा उठाव आणि सपोज औरंगाबादला झालेला असेल तर मग त्या दोन्हीमध्ये काय साम्य होतं, काय कोणत्या गोष्टी वेगळ्या होत्या, कोणते ब्रिटिश अधिकारी होते, मग त्यानंतर राणी लक्ष्मीबाई असेल त्यांनी त्यांना ते कुणासोबत होत्या, त्यांच्यासोबत कोण होता, अशा पद्धतीचे प्रश्न वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला इतिहासामध्ये विचारले जातात. त्यानंतर बघा अठराशे पंच्याहत्तर मधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागामध्ये झाले. आता हा प्रश्न जो आहे तो अकरावी स्टेट बोर्डचं जे जुनं बुक आहे इतिहासाचं, तुम्ही ते जरी परफेक्ट केलं तर त्यामध्ये तुम्हाला अगोदर बेसिक पूर्ण महाराष्ट्र नक्की काय, महाराष्ट्राचा इतिहास काय आहे त्याच्यातून क्लिअर होईल. आणि मग बाकी तुम्ही समाज जे संदर्भ ग्रंथ आहेत मोठे मोठे, गाथा असेल, समाधान महाजन असेल, हे तुम्ही नंतर रेफर करू शकता. तर अशा पद्धतीने इतिहासाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आणि त्यानंतर बघा स्वदेशी चळवळीचा श्री गणेश, आता हा प्रश्न कशावर आलेला आहे, समाज सुधारकांवरती. मग आपल्याला या ठिकाणी त्याचं उत्तर जे आहे गणेश वासुदेव जोशी आहे. ओके, त्यांना सार्वजनिक काका सुद्धा म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. नंतर दहावा प्रश्न आपल्याला राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनावरती विचारला गेला. मग म्हणजे काय, तर मग आपल्याला सगळे अधिवेशन माहीत पाहिजे की त्याच्यामधले काही स्पेसिफिक आहेत जे जास्त गाजलेले असतील, त्यामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी असतील, मग ते अधिवेशन कुठं झालं, कोणत्या साली झालं, त्याचे अध्यक्ष कोण होते, अशा पद्धतीने जसं फैजपूरचं अधिवेशन जर आपण बघितलं तर ते म्हणजे खेड्या गावामध्ये झालेलं पहिलं अधिवेशन, मग ते कधी झालं, त्यांचे अध्यक्ष कोण होते, काय उद्देश होता त्या अधिवेशनाचा, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला इतिहासामध्ये विचारले जातात. आता मित्रांनो बघा इतिहास विषय झाला. मग त्यानंतर नेक्स्ट आपला विषय कोणता येईल? भूगोल. आता भूगोलमध्ये काय प्रश्न येतील? आता भूगोलमध्ये जर आपण बघायला गेलो तर बघा अकरावा प्रश्न आहे भूगोलमध्ये की भारतात धवल क्रांतीला सुरुवात, त्यानंतर महाराष्ट्राच्या दख्खन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधणीसाठी या स्थानिक दगडाचा वापर केला जातो. आता बघा तुम्हाला खनिज संपत्ती विचारलं जाईल महाराष्ट्रामध्ये. आता भारताच्या भूगोलमध्ये काय करायचं आहे, महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये काय करायचं, तर भारताच्या भूगोलमध्ये तुम्हाला प्राकृतिक भारताचा भूगोल माहीत हवा, राजकीय भूगोल माहीत हवा, त्यानंतर नदी प्रणाली माहीत असायला हवी. हे तीन टॉपिक तरी तुमचे भारताचे परफेक्ट असायला पाहिजे भूगोलमध्ये, राजकीय भूगोल, प्राकृतिक भूगोल, नदी प्रणाली. आणि महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये पण हे तीन लेसन कोणते, प्राकृतिक, राजकीय आणि नदी प्रणाली, या सहाच लेसनच्या बेसवरती तुम्हाला सहा प्रश्न हमखास दिसतील दरवर्षी. सहा प्रश्न कुठेच गेले नाही. नदी प्रणाली, त्यानंतर बघा तुम्हाला राजकीय भूगोलवरती हंड्रेड अँड वन पर्सेंट एक प्रश्न दरवर्षी असतो. त्यानंतर नदी प्रणालीमध्ये पण तुम्हाला कोणती उजव्या साईडने येणाऱ्या नद्या, डाव्या साईडने येणाऱ्या नद्या अशा पद्धतीचे प्रश्न असतील. त्या नद्यावरती एखादं धरण असेल तर त्यानंतर तुम्हाला धरणं करायचे आहेत, व्या-, व्याघ्र प्रकल्प जे असतात ते करायचे, त्यासोबत खनिज संपत्ती असेल, कोणत्या भागामध्ये कशा पद्धतीने पर्जन्यमान असेल, अशा पद्धतीने तुम्हाला भूगोलचे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. आता एक एक प्रश्न आपण डिस्कस करणार नाही, फक्त विषयावरती कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे आपण बेसिक बघत आहोत. मग पहिले वीस प्रश्न तुमचे भूगोलचे झाले. मी अगोदरच सांगितलं तुम्हाला इतिहास आणि भूगोलला दहा दहा प्रश्न विचारले जातात. आणि त्यानंतर बघा इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र. आता अर्थशास्त्रामध्ये तुमचा एकविसावा प्रश्न या ठिकाणी अर्थशास्त्राचा आहे. त्यामध्ये काय आहे की दोन हजार अकरा बाराच्या वर्षासाठी या वर्षासाठी नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा निश्चित केली. त्यानंतरचा प्रश्न बघा बावीसवा, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम कशासाठी होता. त्यानंतर आहे राजको राजकोषीय नीतीची साधने कोणती. त्यानंतरचा चोवीसवा प्रश्न दिसतोय की उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना जी आहे ती कोणी सुरू केलेली आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतातील कर सुधारणा शिफारशीसाठी खालीलपैकी कोणती समिती नियुक्त करण्यात आली होती. दोन हजार अकरा बारा मध्ये एकूण श्रमशक्तीमध्ये स्वयंरोजगार, निय-, नियमित रोजगार आणि प्रासंगिक रोजगाराचा काय हिस्सा होता. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न तुम्हाला दिसत असेल की खाद्यतेलावरील राष्ट्रीय मिशन तेल पाममध्ये डॅश डॅशमध्ये सुरू करण्यात आले. त्यानंतर पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदा पासून डॅश डॅशची उपाययोजना म्हणून राबवण्यात आला. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान एम थ्री मध्ये डॅश डॅश समाविष्ट आहे. आता तुम्हाला, तुम्हाला काहीच माहिती नाहीये सिलेबस, ओके, तुम्हाला जर काहीच माहिती सिलेबस नाहीये, अगदी शून्यातून सुरुवात असेल तर तुम्हाला हे प्रश्न थोडेसे हार्ड वाटतील, ओके, ट्रिकी वाटतील, पण प्रश्न वाटतात तेवढेच म्हणजे या ठिकाणी ट्रिकी नाही, तर सोपे प्रश्न आहेत. एकदा तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली की तुम्हाला त्या गोष्टी क्लिक होतात. तर बघा आपण इतिहासामध्ये बघितलं प्रश्न कसे येतात, भूगोलमध्ये बघितलं, मग इकॉनॉमिक्समध्ये जर आपण बघायला गेलो तर इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला सार्वजनिक वित्त, त्यानंतर कर रचना, आता ज्या पंचवार्षिक योजना आहेत आर्थिक नियोजनमध्ये त्या सगळ्या बघा, हे तीन टॉपिकवरती तुम्हाला दरवर्षी सार्वजनिक वित्त जर आपण बघितला तर दोन हजार तेवीसला सार्वजनिक वित्त एकट्या टॉपिकवरती पाच प्रश्न आले होते. म्हणजे काय सांगायचा उद्देश आहे की इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला अर्थसंकल्प, अर्थसंकल्पाची प्रक्रिया काय आहे, कोण मांडतं, त्याचे कलम असेल, त्यानंतर धनविधेयक वगैरे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये काय बदल असतो मांडताना, पॉलिटी इकॉनॉमिक्स थोडंसं त्या ठिकाणी कंबाईनमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा असतो. त्यानंतर बघा अर्थसंकल्प झाल्यानंतर कर, प्रत्यक्ष कर कोणते, अप्रत्यक्ष कर कोणते, त्याच्यामध्ये म्हणजे कोणते नंतर जी एस टीमध्ये समाविष्ट झाले, कोणते झाले नाही, अशा पद्धतीचे प्रश्न. सार्वजनिक वित्त, कर रचना, आर्थिक नियोजनमध्ये पंचवार्षिक योजना असेल, मग योजना सुट्टीचा काळ कोणता वगैरे, अशा पद्धतीचे तुम्हाला त्या ठिकाणी ह्या टॉपिकवरती फोकस करायचा असतो. हे टॉपिकवरती प्रश्न तुम्हाला दरवर्षी वारंवार तुम्हाला दिसणार आहेत. मग त्यानंतर आहे करंट अफेअर्स. आता चालू घडामोडींचा अभ्यास कसा करायचा, आता तुम्ही एकदम स्टार्टिंगला असाल तर याचा व्हिडिओ मी सविस्तररित्या सांगितलेला आहे. चालू घडामोडीचा अभ्यास कसा करावा हा एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला अगदी मायक्रो अनालिसिस करून त्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला चालू घडामोडींचा अभ्यास कसा करावा एक लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करायच्या आणि त्यानुसार तुम्ही स्टेप बाय स्टेप अभ्यास करायला सुरू करायचा आहे. कोणतीच शंका तुम्हाला राहणार नाही. तुम्हीच नंतर व्हिडिओच्या शेवटी म्हणणार की यस, सगळा डाऊट क्लिअर झालेला आहे, युट्यूबवरती आम्हाला असा कंटेंट कुठेच मिळणार नाही. त्यानंतर जर पी एस आयच्या अगदी शून्यातून, पी एस आयच नाही, S T I A S O कंबाईनची तयारी अगदी शून्यातून कशी करायची हे पण माहीत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा सगळा डाऊट जो आहे त्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. मग बघा करंट अफेअर झाल्यानंतर तुम्हाला जे नंतरचे प्रश्न दिसतील तर ते आहे पॉलिटीवरती. ओके, मग पॉलिटीवरती जर आपण प्रश्न बघितले तर या ठिकाणी बघा पॉलिटीचा प्रश्न आहे फिफ्टी वन नंबरला महाधिवक्ता बद्दल माहिती, त्यानंतर भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आहे बघा खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही. त्यानंतर एकसष्टवी घटना दुरुस्ती, चौवेचाळीसवी, एक्केचाळीसवी, त्रेचाळीसवी, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती असेल. छप्पन नंबर आहे बघा सरपंचाचा अधिकार आणि कर्तव्य काय आहेत, खालीलपैकी कोण सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते. त्यानंतर आहे निवडणूक आयोगाची कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली. अशा पद्धतीने आता मग बघा पॉलिटीमध्ये अभ्यास कसा करायचा. आता पॉलिटीमध्ये तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने येतील तर तुमचे कलम पाठ असायला हवे, कलमावरती तुमचे प्रश्न टॅकल होतात. त्यानंतर घटना दुरुस्त्या असतील, घटनेचा अगदी घटनेची निर्मिती कुठून झाली, सगळ्यात पहिले उल्लेख कुणी केला पासून ते तुम्हाला पॉलिटी सगळा विषय तुम्हाला करायचा आहे. काहीच कोणताच टॉपिक स्किप करू नका, कारण की पॉलिटीमध्ये हमखास तुम्हाला पंधरापैकी पंधरा मार्क येऊ शकतात, एवढे भारी त्या ठिकाणी पॉलिटी हा सब्जेक्ट आहे. आणि एकदा तुम्ही शिकायला सुरुवात केली की तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट सुद्धा यायला लागतो. आणि मित्रांनो एम लक्ष्मीकांत आणि रंजन कोळंबे सर हे दोन बुक आहेत, मी ऑलरेडी पहिलेही सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये.
तर त्याच्या बाहेर प्रश्न जात नाहीत. एकदा तुम्हाला पॉलिटी समजला की तो एकदम सोपा विषय आहे. तर अशा पद्धतीने पॉलिटीवरचे प्रश्न असतात. तर जसं की राष्ट्रपती आहे, उपराष्ट्रपती आहे, त्यांच्या तुलनात्मक त्यांचा अभ्यास करायचा. त्यानंतर तुमचे कलम पाठ असायला पाहिजे. पहिले निदान शंभर कलम तरी तुमचे मुखपाठ असायला हवे आणि पुढचे जे आहे ते इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट कलम, महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि तुम्ही एकदा त्या म्हणजे विषयामध्ये एकदा गेले की त्या गोष्टी तुम्हाला नंतर लक्षात यायला लागतात. त्याकरिता पी वाय क्यू तुम्ही पी वाय क्यूचं अनालिसिसचं एक बुक घेऊन टाकायचं आहे आणि त्या बुकच्या थ्रू तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग पॉलिटी झाल्यानंतर आपला कोणता विषय राहिलेला आहे तर सायन्स. आता सायन्स बघा, तुम्हाला मेन्सला सुद्धा सायन्स ॲड झालेला आहे. तुम्हाला जर माहीत नसेल, नवीन विद्यार्थी असेल तर बघा मेन्सला पण आपल्याला पंधरा गुणांकरिता वीस गुणांकरिता सायन्स असणार आहे. त्यामुळे सायन्स बिलकुल स्किप करायचं नाही. तुम्हाला प्रीलाही सायन्स आहे, मेन्सलाही आहे. मग सायन्सवरती प्रश्न कसे येतात तर बघा मित्रांनो, सरळ सांगेल मी की सायन्स तुम्हाला सगळाच भापट पसारा करायचा नाही. सायन्सचे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत त्याच्या बाहेर प्रश्न जात नाही. जसं की बघा प्राण्यांचं वर्गीकरण आहे, वनस्पतीचं वर्गीकरण आहे, त्यावरती जास्तीत जास्त प्रश्न पडतात. डिसीज आहे म्हणजे रोग, आरोग्यशास्त्र, त्या आरोग्यशास्त्रामध्ये तुम्हाला म्हणजे कोणकोणते जे डिसीज आहेत म्हणजे बघा तुम्हाला व्हायरसचे व्हायरल डिसीज कोणते, बॅक्टेरियल कोणते, प्रोटोझोन कोणते, अशा पद्धतीने त्याचे पार्टिशन पाडायचे आहेत. तो डिसीज कशामुळे होतो, त्या त्याच्यावरती मग काय औषध आहे, एखादी लस आहे का, कोणत्या सायंटिस्टने ती शोधून काढली, अशा पद्धतीचे प्रश्न. प्राण्यांचं वर्गीकरण किती गटामध्ये होतं, वनस्पतीचं वर्गीकरण किती गटामध्ये, त्याचं उदाहरणं असतील, त्याच्यामध्ये काही अपवाद असतील तर ते लक्षात ठेवायचे, कारण की अपवादावरती जास्त प्रश्न आपल्याला दिसून येतात. मग फिजिक्स केमिस्ट्री पण करायचं आहे का, तर यस, फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये काय येईल तर त्यामध्ये पण काही म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक्स ठरलेले असतात, त्याच्या बाहेर प्रश्न जास्त करायचंच नाही. म्हणजे सायन्स जास्त जेवढे काही त्यांनी बघा, तुम्ही जर एकदा पी वाय क्यू अनालिसिस केलं तर तुम्हाला कळेल की सिलेबस खूप मोजका करायचा आहे आणि म्हणजे सिलेबस कमी आणि रिव्हिजन जास्त, ह्या याच्यावरती जर तुम्ही फोकस केला तर तुमची शंभर टक्के या ठिकाणी प्री जी आहे ती तुम्ही क्रॅक करणार आहात. मग सायन्स झाल्यानंतर कोणता महत्त्वाचा आहे विषय तर मॅथ रिझनिंग. आता मॅथ रिझनिंगलाही स्किप करून चालणार नाही. मॅथ रिझनिंगला बघा ट्वेंटी क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात, वीस प्रश्न असतात. वीस प्रश्नामध्ये रिझनिंगचे तर तुमचे दहापैकी दहा सुद्धा बरोबर येऊ शकतात. जरी तुमचं मॅथ वीक असेल तरी तुम्ही रिझनिंगवरती रिझनिंगवरती जरी फोकस केला तर तुम्ही दहापैकी रिझनिंगचे दहा प्रश्न जर आले तर तुमचे आठ नऊ सुद्धा बरोबर येतात. अगदी म्हणजे तुम्ही शून्यातून जरी सुरुवात केलेली असेल तरी रिझनिंग एवढा सोपा विषय आहे की एकदा तो जर तुम्ही त्यात उतरले आणि एकदा कन्सेप्ट कळाल्या की मग तुम्ही त्या ठिकाणी रिझनिंगचे क्वेश्चन इझिली टॅकल करता. त्यामुळे मॅथ रिझनिंग स्किप करू नका. मॅथचे सुद्धा तुमचे पाच ते सहा प्रश्न अगदी जर तुम्ही दोन महिन्याची जरी प्रॅक्टिस केली तरी तुमचे मॅथचे प्रश्न जे आहेत ते करेक्ट यायला लागतात. त्यामध्ये काही मोस्ट टॉपिक ठरलेले आहेत. म्हणजे आता बघा आपल्याला जे बाकीचे विषय असतात त्यामध्ये आपण डायरेक्टली करू शकत नाही. आपण म्हणजे सपोज आता इकॉनॉमिक्स आहे, पॉलिटी आहे, पॉलिटीमध्ये आपल्याला माहिती की राज्य विधिमंडळावरती जास्तीत जास्त प्रश्न येतात. मग आपण ते डायरेक्टली वाचायला जरी सुरुवात केलं तर लगेच कळायला लागतं की यस राज्य विधिमंडळ काय आहे, विधानसभा, विधान परिषद अशा पद्धतीने. पण तुम्हाला मॅथला काय करायचं, अगोदर बेसिकपासून तुम्हाला तयारी करायची, कारण जर तुम्हाला बेसिकच माहीत नसेल, कॅल्क्युलेशनच येत नसतील तर डायरेक्टली मोस्ट वेटेज टॉपिक करून फायदा नाही. अगदी बेसिकपासून एखादी बॅच घ्यायची आहे, सरळ बॅच घेऊन तुम्हाला अगदी बेसिकपासून तुमच्या सगळ्या कन्सेप्ट, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. मॅथची जास्तीत जास्त दोन महिने तुम्हाला मॅथ रिझनिंगला लागतील. दोन महिन्यामध्ये मॅथ रिझनिंग सगळं एकदा कव्हर झालं की मग फक्त मोस्ट वेटेज टॉपिकवरती फोकस करून तुम्ही त्याचेच क्वेश्चन जे आहेत त्याच क्वेश्चनची प्रॅक्टिस तुम्ही नंतर करू शकता. पण मॅथ रिझनिंग अगोदर बेसिकपासून करा. अगदी म्हणजे तुम्हाला अपूर्णांकाचा गुणाकार, भागाकार इथून तुम्ही सुरुवात केली, तुमचा अगदी बेसिक जर त्या ठिकाणी परफेक्ट असेल तर मग तुम्हाला नंतर मोस्ट वेटेजवरती फोकस करायला जास्त अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला अभ्यास करायचा आहे. दोन हजार तेवीसचा म्हणजे पेपर कसा असतो हा आपल्याला प्रश्न होता, तर तुम्हाला मी आत्ताच सांगितले इतिहास, भूगोल दहा दहा प्रश्न, गणित, बुद्धिमत्ता दहा दहा, त्यानंतर बाकीचे जे विषय आहेत राज्यशास्त्र, अर्थशास्त्र त्यांना पंधरा पंधरा प्रश्नांचं वेटेज आहे. चालू घडामोडीचा अभ्यास कसा करायचा यावरती सेपरेट व्हिडिओ आहे, तोही मी अपलोड केला आहे. आणखी जर तुम्हाला सेपरेट अदर विषयांचा व्हिडिओ असेल म्हणजे लागत असेल की इकॉनॉमिक्सचा कसा करायचा अगदी बेसिकपासून, पॉलिटीचा कसा करायचा, तर तोही मी अपलोड करेल. तुम्ही फक्त तुमच्या शंका कुशंका काय असतील त्या मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हंड्रेड अँड वन पर्सेंट दोन ते तीन दिवसामध्ये जसा मला वेळ माझा मॅनेज होईल त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो देणार आहे. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो त्यासोबतच तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा आहे आणि सोबतच कमेंट सेक्शनमध्ये देखील मी सगळ्यांना रिप्लाय करत असते. सोबत आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक आहे. जर तुमचे अदर काही डाऊट असतील तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता. प्रत्येकाचे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर केले जातात. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. Thank you so much.